नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
तालुक्यात काँग्रेस पक्षाची ताकद मोठी आहे, त्याची प्रचिती नुकत्याच झालेल्या चंदगड नगर पंचायतीच्या निवडणुकीत आली. आम्हीच मोठे भाऊ आहोत, त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आम्ही सज्ज असून आमचा सन्मान राखला जाणार असेल तर आम्ही आघाडी करू, अन्यथा जिल्हाध्यक्ष सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रसंगी स्वबळावर निवडणूक लढण्याची आमची तयारी असल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील यांनी सांगितलं. आगामी निवडणुकीसंदर्भात शुक्रवारी चंदगड येथील काँग्रेस कार्यालयात तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक बोलावलेली होती. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी एम जे पाटील, जे बी पाटील, मल्लिकार्जुन मुगेरी, विलास पाटील, शंकर ओऊळकर, अशोक जाधव, ॲडव्होकेट अनंत कांबळे, तात्यासो देसाई, गोविंद पाटील, संदीप नांदवडेकर, कृष्णा पाटील, बसवंत अडकुरकर यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी काँग्रेस पक्षाची तयारी सुरू असून जवळपास अठ्ठावीस इच्छुकांनी उमेदवारीसाठी अर्ज केले. त्यामुळे आम्ही निवडणुकीसाठी सज्ज असून आमचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील यांचा शब्द प्रमाण म्हणून आम्ही आगामी निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उबाठा, शेतकरी संघटना या समविचारी पक्षांशी आमची चर्चा सुरू असून लवकरच योग्य निर्णय जाहीर करू, असं काँग्रेस तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई यांनी सांगितलं.